झाला का नाश्ता पाणी? ताई साहेब कुठं आहे त्या? ऐक्या का?
टाकून.
मी केला नाश्ता. आज काय त्यात खायला काहीच नव्हतं. आयो.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. चहा पाणी झाला, नाश्ता पाणी झाला. तर आपण आता ही वांग्याची भाजी करणार आहे. वांगी चिरून घेतली इथं.
त्याच्यात काढ मग त्याला.
मग हे वांग्याचं कालवण करायचं, आपण हे तेल वतायला लागले आता.
हाय आता घेतो होतं कुठं.
तेल ओतलं ह्याच्यात.
आयो.
जिरी मोहरी टाकली हा.
ते कातड घाला पुन्हा.
तेलात परतल्यावर काय होत नाही त्याला.
वागायला दे. ते शिजवून घेऊन ते कातड काढते मग पुन्हा फोडणी देते.
मला वाटतं ह्याच्यात सोडा मिसळला की पीस फुटल्यावर येते या ह्या जिरी मोहरीच्या ह्याच्यात.
कुठलं आहे सोडा? तेलाचंच आहे. त्यात नाही तिकडे सोडा कशाला नसतं काही येडं.
परत काढायली. मसाल्याची पुडी नसेल आता, आहे का नाही?
काय की बाबा ते वर पुढे लई आहे ते त्याच्यात, पण ती माझ्या हाताला बी येत नाही ती.
त्यात ती जिरी मोहरीच आहे.
त्यांचं काय आहे ते कळत बी नाही त्या पुढे मला.
आणि वांग तेलात परतलं का नाही असं म्हणजे शिजतं लगेच.
नाही, तेलातच करते ते परत तिथे अजून मी. ते का आधी टाकते परत.
तर बटाट्याची भाजी केलेली सुद्धा एवढी राहिली ही, पण खराब झाली, इटून गेली या, टाकून द्यावं लागणार तुम्ही.
चांगलं झालं बाबा.
भोपळा आणि बटाटा मिक्स होतं. तर तुमचं चहा पाणी झालं का, नाश्ता पाणी? आमचं झालं.
आता दोन चार मिरच्या कांदा मग लावती एक थालपीठ.
थालपीठ कशाला अजून पोटाला जड अन्न, जड अन्न पोटाला.
तू म्हणतं कर.
तुम्ही असं कसं मागता हो काय बी खायला?
काय करावं आणि काय नाही.
चालतं तुला काय नाही.
ती जडच आहे की मग आता ते थालपीठ नीट भाजले,
आणि मग काय लय खायचे.
जवारीची जवारीची पीठ, जवारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसनाचं पीठ आहे का नाही?
थालपीठ नीट भाजले जातं का? भात करावा उसात, भात खावावा, हलका अन्न असतं.
आहे का नाही?
तूप आहे त्याच्या डब्यात, भात आहे.
हां.
ते भाज्याने ह्याने सारखं तसंच होतं त्याने.
भाकरच खावत नाही काय करायचं?
तांदूळ
मग भात करावा थोडा. तर ते चांगलं तांदूळ आहे, ते इंद्रायणी तांदूळ आहे ते.
कशा काय करा.
ते डब्यात नव्हतं का भरणीतलं तांदूळ काय आहे ते?
झालं आता त्यातलं उरचं राहिलं ते कडेच्या भरणीत राहिल्या ते.
मग ते इंद्रायणी तांदूळ आहे ते. त्या जनाबाईच्या ह्यांनी जावं त्या काय इनीनं दिलेलं ते इंद्रायणी तांदूळ आहे. ते ते मऊ कसला भात लागतो, तूप आहे त्याच्यात. आणि पोट दुखतंय म्हणल्यावर त्याची काय खायची गरज आहे का ते?
अगं असं चोळून
अरे पोट दुखायचं नळ आहे रात्रीच्या.
आणि गवतच
अवय भाऊ, तुम्ही जड अन्न खाल्लेलं ती भाज्याचं, वड्या पाव्याचं ह्याचं, त्याच्यामुळे पोट दुखतंय.
आणि त्यात का नाही गुडघा पसरून नाही मुटकोळा बरं जास्त आहे.
आमचं दुखणं कुठं गेलं, तुमचं दुखणं हे करत बसावं.
आणि ती नळ नळ झाल्या ते ताप होतो. काय करा, मीठ बी टाकलं.
भाऊचं दुखत होतं रात्री पोट. आता ते वडापाव खाल्लेलं, भजी खाल्लेलं, सारखं ते अन्न खाल्लं, शिरा खाल्लं की त्याने पोट दुखतंय आणि सारखं असं आकडून झोपतंय, त्याच्यामुळे पोट दुखतंय. मग इंद्रायणी तांदूळ आहे ते आमच्या पाहुण्याने दिलतं, ते मऊ मऊ भात केला विसात तर खाल्लं चपातीनं, चपातीने पोट दुखतं. कशा कशा काय कुठल्या ओख्याच्या तांदूळ आहे
ते बारके बारके आहे. आता ते पुरतं आहे ते.
ती तांदूळ आहे ते इंद्रायणी चांगलं, त्याचा मऊ भात शिजवला तर ती चपाती बी सारखी खाल्लं का पोट दुखतं.
बस एवढं बाकीच येते आता.
तुम्ही चपाती रोज चपाती खाताय त्याच्यामुळे बी दुखतंय पोट. भात का आता चपात्या करायच नको.
नाही बाबा, कधी काय करत नाही, काय करा.
त्याच्यात ते बरं तूप आहे की तिथं अजून, तूप भात खाल्लं तर होत नाही.
हो हो, हाय तो घेतो.
म्हणून तर मी मटण आणा नाही आणा आणा म्हणते ते मटणानं तर लय पोट दुखतं.
अन्न पचत नाही ते मटण.
आज पोट नाही तर त्या सुजीपासला नळ एक एकाच बघलं तर.
नळ टाकले तर.
अहो मग त्यांनीच दुखत असतं ते, दुसरं काय होते मग? नळण पोट काय
हा, आधी धरते
आणि
वेगळं असतं?
का नाही?
तुला सांगते का ना, अंगठ्यावणी झाला एक नळ.
नळण ना मग अंग ही काय वेगळं असतं होय तवा?
अंगठ्यावणी झाला एक नळ.
तिनं चोळलं, चोळा खाल्ला तवा थांबलं जरा पोट.
बस होते थोडं कुठं आता. काय पाऊस नाही आला.
त्याच्यामुळं पोट ती चपाती खायची आणि भात कधी भात करायचा हे करायचा तो तुम्ही करायचं म्हणलं की नकोच म्हणता भात खायला. आता भात दुसरं शिरा शिरा खाल्ल्यावर भात खायला मग चपातीने चपातीने पोट दुखतं. चपाती जड अन्न आहे.
अजून शेवायची पुढे आहे की अजून. शेवायची पुढे आहे अजून.
तूप आणले त्याच्यासाठी.
हाय शेवायची पुढे. हा.
तांदूळ लय उशिरा लागा.
नाही होत, राहू दे. काय दोन टाइम.
त्यात वांग्याची भाजी केली नाही तर मग ती तूप आहे त्यात, हे वैसं आटून द्यायचं, घट्टच करायचं. शेंगदाणा तर मग काढून आणावं लागतं भाजलेलं कालचं.
काय घेत. भात फोडणी तर करू का असा पांढरच करू?
नाही नाही, पांढराच करायचा.
हा, तेच म्हणते मग.
पांढराच करायचं आणि तूप टाकून खायचं, तूप साखर. पोट दुखतंय म्हणलं त्याच्यासाठी हलका अन्न नाही, त्याच्यामुळं हेच खायचं तो पण भातच. नसतं वांग्याची भाजी केली तर बरं झालं असतं.
नाही काही नको वांग्याची भाजी रबरबीत का होतं त्याला.
तरी मी थोडाच इसवर टाकला. तुम्ही आता रोज चपाती खाण्यात येते तुमच्या.
ती नाही.
पुन्हा वडापाव खा, ते भजे खा. वडापाव भजी खाण्यासारख्यात आलं का त्याने बी दुखतं ते. म्हणून तर मी पुरणाची पोळी खात नाही, पोहे खात नाही. मला तर त्यांनी लगेच पोट दुखतं शाबून.
दिदी नुसतं पाखडलं.
शिळ्यानं पोट दुखत कुठं राहत बी नाही शिळ पण.
कालची रात्री तर खाई त्याने खाल्ला नाही, मग मी नाही खाल्लं.
बघा रात्री आपली फॅमिली म्हणली दोन भाकरी बास का दोन चपात्या, बघा त्यातली अर्धी भाकर शिल्लक राहिली अजून.
वा. काय करू रे गुडघ्याला?
मी काल एक भाकर एक चपाती खाल्ली आणि एक भाकरी आणि एक चपाती राहिली होती, दोन भाकरी होत्या.
एवढं बाबा म्हणलं होतं दवाखान्यात नेऊ. काय गुडघा निवड हालून देणार ते गुडघे जेवण तशी फुगले एवढे.
ह्याच्यात तूप आहे बघ किती भरणी ते.
होय.
आता टाकायचा का?
नाही नाही खायचं आपल्याला.
ही नाही का ही बी? ती कुठं टाकतो रे तांदूळ?
अय्यो.
त्या पातेल्यात दोन ह्याच्यातच घाला भिजवायला शिजायला.
हां. थांब की वांग शिजू पाणी ओत नको.
शिजल्यावरच की.
पाणी नको ओतू आता तांदूळ.
चला मग आज काय चपाती भाकरी नाही आपला, आज भातच करायचा आहे, त्याच्यामुळे तूप भातच खायला येईल. भाऊचं पोट दुखते त्याच्यामुळं.
आपल्याला नाही तुपाचं जमत बाबा.
चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. करा नाश्ता म्हणा भाऊ तुम्ही आता.
करा करा नाश्ता करा. केला का नाही अजून? आम्ही करून बसतोय.
चला मग भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.